तुमच्यापैकी कुणासोबत असं काही घडलं आहे का? किंवा अशा प्रकारच्या भूताटकीबद्दल तुम्हाला ठाऊक आहे का? ठाऊक असेल तर नक्की कमेंट करून सांगा. ही कुणाची करणी तर नाही ना? किंवा वशीकरण की काय म्हणतात ते? मला खूप भीती वाटते आहे. मी काय करू? या भीतीच्या दडपणाखाली मी मरून जाईन असं वाटतंय. काहीतरी उपाय सांगा. अमेयचा हा ब्लॉग नेहमीप्रमाणे फक्त 2च जणांनी वाचला होता. त्यापैकी एक कार्तिक आणि दुसरी संध्या होती. मस्त लिहिलंयस भावा, अंगावर काटा आला एकदम. तू हे ट्रॅव्हलॉग वगैरे सोड आणि हॉररच लिहित जा, फॉलोअर्स वाढतील, कार्तिकने कमेंट केली होती. संध्याने फक्त लाईक केलं होतं. आणि अगदी शेवटचा ब्लॉग अमेयने त्यानंतर फक्त 15 दिवसांनी लिहिलेला होता. जगात भूतं असतात मित्रांनो, तुमचा विश्वास नसेल तरी असतात आणि फारच भयंकर असतात. पुढच्या 1-2 दिवसात माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं ना, तर त्यासाठी हे भूतच जबाबदार असेल. या ब्लॉगलाही कार्तिकने उत्तर दिलं होतं, भंकस करू नकोस भावा. तर संध्याने फक्त घाबरण्याचा इमोजी पाठवला होता. मी लगेच वेब पेज लिंबाजीला शेअर केला. या अमेयचा काही थांगपत्ता लागला तर सांग असा मेसेजही केला. 2 महिन्यांपूर्वी त्या भयंकर काळ्या सावलीने अमेयला अक्षरशः वेड लावलं होतं. अर्धशिशी जशी अचानक केव्हाही उपटते आणि छळते, त्याहूनही भयानक हा त्रास होता. ती भयप्रद आकृती फक्त दिसतच नव्हती, तर धडकी भरवणाऱ्या किरकिर आवाजात सतत काहीतरी सांगायची. आधी अमेयला ते कळत नव्हतं, पण हळूहळू त्या किरकिरण्यातून काही शब्द प्रतिध्वनित होत आहेत असं वाटायचं. त्याने तिथे दुर्लक्ष करायचं ठरवलं तर ती थेट समोर येऊन उभी राहायची, मग काळ वेळ ठिकाण काहीही असो. एकदा तर बॉस फाईल लेट देण्याचं कारण विचारत असताना ती समोर येऊन धमकावू लागली. अमेयने शेल्फवर ठेवलेला फ्लॉवर पॉटच रागाने तिच्या दिशेने फेकला. अचानक ती गायब झाली. बॉसचं डोकं फुटता फुटता वाचलं. त्याने अमेयला तिथल्या तिथे कायमचं डिसमिस केलं. कुणालाच अमेयची अवस्था कळत नव्हती. ती आकृती भयगंभीर स्वरात सतत काही ना काही मागत असे, करायला लावत असे. तिच्याकडे दुर्लक्ष करण्याचे परिणाम गंभीर असत.
ती कधी अमेयचं रक्त, कधी मांस, तर कधी अन्य कुणाचा तरी नरबळी मागायची. हे सर्व देण्यास अमेय असमर्थ होता. त्याची शिक्षा म्हणून ती त्याला आणखी पछाडत असे. बाहेरून अतिशय मजबूत भासणाऱ्या झाडाला वाळवी जशी आतून नखशिखांत पोखरते, ते सुकत जातं आणि मग एक दिवस उन्मळून पडतं, तशीच अमेयची गत होती. त्याच्याकरता वधू संशोधन करण्यासाठी आई-बाबा गावी गेलेले. तो एकटाच होता. जवळच राहणाऱ्या बहिणीकडे रात्रीच्या जेवणासाठी जायचा. तिने अमेयची अवस्था पाहून खोदून खोदून चौकशी केली, पण त्याने काहीच सांगितलं नाही. तब्येत ठीक नाही एवढंच म्हणाला. आपल्याला झालेला हा जीवघेण्या भीतीचा संसर्ग आणखी कुणाला होऊ नये अशी त्याची इच्छा होती. हे सगळं त्या रेल्वे प्रवासात शेजारी बसलेल्या प्रवाशाने आत्महत्या केल्यापासून सुरू झालं हे त्याला ठाऊक होतं. आणि उद्या 31वा दिवस. त्या दिवशी त्याचं डोकं सकाळपासूनच प्रचंड दुखत होतं. आता ती भूत सावली त्याला दिसत नव्हती, कारण ती त्याच्या आतच होती. शरीरात तिचं अमानवी अस्तित्व त्याला जाणवत होतं. ती चिडली होती, कारण तो तिला शरण येत नव्हता, तिचं ऐकत नव्हता, तिच्या आत्मघातकी कुजबुजण्याकडे दुर्लक्ष करत होता. तिच्या पाशवी प्रभावाखाली त्याने स्वतःचा चेहरा रक्तरंजित होईपर्यंत ओरबाडून घेतला. मग दुखणारे डोके दणादण भिंतीवर आपटू लागला. खरं तर ती भूत सावली एकाच फटक्यात, एकाच घटकेत त्याला ठार करू शकत होती, पण अशा प्रकारे कण कण छळून तिला आसुरी आनंद मिळत असावा. अमेय अर्धमेला झाल्यावर त्या भूत सावलीने त्याचं शरीर सोडलं आणि एका लांबच लांब काळ्या कुट्ट अजगराचं रूप धारण केलं. हळूहळू त्याच्या पायाकडे सरकू लागली. तिचा पाशवी उद्देश अमेयला कळला. ती त्याला जिवंतपणीच गिळू पाहत होती, प्राणांतिक वेदना देऊ पाहत होती. तिने आपल्याला खूप छळलं. या शेवटच्या क्षणी तरी आपण तिला वरचढ होऊ द्यायचं नाही असा निर्धार करून गलितगात्र अवस्थेत भिंतीला टेकून बसलेल्या अमेयने जवळच पडलेला टाईल्सचा फुटका धारदार तुकडा उचलला आणि स्वतःच्याच मानेवर फिरवला. त्याची तडफड संपली. यथेच्छ रक्तस्नान केल्यावर ती अशुभ आकृतीसुद्धा दाट द्रवाचं रूप घेऊन सांडपाण्याच्या पाईपवाटे निघून गेली. 2 दिवसांनी घरी पोचलेल्या अमेयच्या आईबाबांनी त्याची ही अवस्था पाहून हंबरडाच फोडला. कायम हसतमुख राहणाऱ्या खेळकर अमेयने इतक्या अमानुषरित्या स्वतःला का संपवावं हे कोडं कुणालाच उलगडलं नाही.
स्थळ नवरत्न प्रायव्हेट लिमिटेड ऑफिस. दिवस आजचा. बटाट्यांनो, या कसल्या खंडणी आणि किडनॅपिंगच्या फालतू केसेस देता मला? माझ्या लेवलचं काहीतरी देत चला रे. आताच पुण्यातून एका सायको किलरला संपवून आलोय, लक्षात आहे ना? सचिन विशालवर डाफरत होता.
त्या क्रूरकर्मा मनोरुग्ण विकृतास तू यमसदनी धाडलेस असे प्रतिपादन करतो आहेस का सेवका? मग बंधो चेतन, विजय आणि मंगेश हे तिथे भुईमुगाच्या शिंबी उत्खणण्यास गेले होते का?
विशालने सात्विक संतापत विचारलं. भुईमुगाच्या काय? साल्या तू मुद्दाम बोलतोस ना या भाषेत माझ्यासोबत? दम असेल तर इंग्लिशमध्ये बोल, मग बघ कसा झाडतो तुला होलसेलमध्ये. सचिनने आव्हान दिलं. गप्प बसा रे वेड्यांनो, मला काम करू द्या, नाहीतर हाणेन एक एक लाथ दोघांच्या पेकाटात. किरण भडकला. अरे वा, हे तर ही झाली लाथ पेकाटात, योग खुश होत म्हणाला. कविता झाली असं म्हणायचंय का तुला? राजेशने अंदाज बांधला. तेच ते, योगने होकार दिला. विषय नका बदलू रताळ्यांनो, कामाचं बोला होलसेलमध्ये. मी नाही बघणार या खंडणी आणि धमकीच्या केसेस. मला मोठी केस द्या, सचिनने पुन्हा आग्रह केला. तुला मोठी केस द्यायला हरकत नाही रे, पण झेपली तर पाहिजे ना भेंडी, विजयने हस्तक्षेप केला. मी पण हेच समजावतोय त्याला. सायको प्रकरणात हे भाजून घेतलंय, आता पुढच्या केसमध्ये कुठे कुठे आणि काय काय हे होईल कुणास ठाऊक, योगने टोमणा मारला. हे म्हणजे ढुंगण असं म्हणायचंय का तुला? राजेश मिश्किल हसत म्हणाला. गप्प बसा टमाट्यांनो, ढुंगण वगैरे काही भाजलं नाही, फक्त कमरेच्या खाली थोडं होरपळलंय, सचिन भडकला. तेच असतं रे ते, योग खडूसपणे म्हणाला. तेव्हाच मी आणि लिंबाजी तिथे पोचलो. काय चाललंय मित्रांनो, आज काही विशेष काम? मी विचारलं. हो, सचिनला मोठी केस पाहिजे, राजेशने हसत म्हटलं. त्याच्या लेवलची केस नाही सध्या आपल्याकडे. तेव्हा ज्या आहेत त्यापैकीच एक निवडावी जगातल्या नंबर 1च्या गुप्तहेराने, मी हसू दाबत म्हटलं. तुमच्यामुळेच बटाट्यांनो मी जगातल्या नंबर 1च्या गुप्तहेर पदावर अडकून बसलोय. नाहीतर एव्हाना या युनिव्हर्समधला नंबर 1चा गुप्तहेर झालो असतो होलसेलमध्ये, सचिन कुरकुरला. त्याच्या या प्रश्नाला मी कायच उत्तर देणार? चहापान वगैरे झाल्यावर मी, लिंबू आणि राजेश एका केबिनमध्ये बसलो होतो. अमेयच्या ब्लॉगचे स्क्रीनशॉट्स मी लिंबाजीसोबत राजेशला सुद्धा शेअर केले होते.
अमेयला दिसणारी ही भूतसावली सेम तशीच आहे जशी पहिल्या केसमध्ये मी कर्जतच्या फार्म हाऊसवर पाहिली होती. बघा, सांगत होतो ना, केस अजून संपलेली नाही. It's not over, Limbaji भयमिश्रित स्वरात म्हणाला. ठीक आहे, मग लागा कामाला, तपास करा, पण सावध रहा. हे सगळं खरं असेल तर कुठल्या तरी सुपरनॅचरल एंटिटीशी आपला सामना होऊ शकतो. लिंबाजी, इन्व्हेस्टिगेशनसाठी एकटा जाऊ नकोस. राजेश किंवा विशालला सोबत घे. काही आणीबाणी ओढवली तर ताबडतोब मला कळवा. ओके, मी म्हटलं. लिंबाजीने मान डोलावली. सगळे आपापल्या कामाला लागले. चौकशीचा भाग म्हणून लिंबाजीने पुन्हा एकदा त्या सुंदर स्त्रीचा पत्ता आणि दूरध्वनी क्रमांक जुन्या केस फाईलमधून शोधून काढला. नंबर अर्थातच बंद होता. टेलिफोन कोण वापरतं आता? पण पत्ता होता. लिंबाजी विशालला सोबत घेऊन पत्त्यावर पोचला. मुंबईच्या बोरवली भागात रेल्वे स्थानकाच्या वर्दळीपासून खूप दूर असलेला छोटेखानी पण सुखवस्तू बंगला. वयाची 70 पार केलेले आजी आजोबा अंगणातील झुल्यावर बसून शून्यात हरवले होते. त्यांनी यांच्या येण्याची दखलही घेतली नाही. श्रीमती सुधा इनामदार असं नाव लिहिलेल्या दारावरची बेल वाजवली. मोलकरणीने दार उघडलं. बाईसाहेब आहेत का? लिंबूने चौकशी केली. तुम्ही कोण? तिने खतरूडपणे विचारलं. आम्ही नाईन घोस्ट, नाही नाही, त्रिमूर्ती डिटेक्टिव्ह एजन्सीकडून आलोय असं सांगा त्यांना, लिंबाजी म्हणाला. कपाळाला आठ्या पाडून दार पुन्हा लावून घेत मोलकरीण आत गेली. 5 मिनिटांनी जिन्यावर पावलं वाजली. मागोमाग दार उघडलं आणि तिने दार उघडलं. 10-12 वर्षांपूर्वी ओले त्या केसांनी केस घेऊन आलेली स्त्री. तिच्या सौंदर्यात किंचितही फरक पडला नव्हता. आजकाल फारच चांगल्या दर्जाची सौंदर्य प्रसाधनं बनत असावीत असा विचार क्षणभर लिंबूच्या डोक्यात चमकून गेला. तिच्या चेहऱ्यावरचे प्रश्नचिन्ह पाहून तिने यांना ओळखलं नसावं हे स्पष्टच होतं. मग लिंबाजीने थोडक्यात आठवण करून दिली. तसं तिने त्यांना आत बोलावलं. मोलकरणीला पाणी आणायला सांगितलं. काही क्षण सगळेच अवघडल्यासारखे बसून राहिल्यावर लिंबाजीने विषयाला हात घातला. त्याचं काय आहे मॅडम, तुम्ही एक दिवस फोन करून अचानक ती केस बंद करा असं सांगितलं होतं. आमचा तपास अर्धवट राहिला. फाईल बंद करण्याआधी नेमकं कारण नमूद करावं लागतं. लिंबाजीने फेक मारली.
त्यात काय सांगायचं? माझ्या नवऱ्याच्या विचित्र वागण्यामागचं कारण शोधून काढायला सांगितलं होतं तुम्हाला, पण नवराच राहिला नाही तर तुम्ही कसला तपास करणार? तिने दुःखी स्वरात म्हटलं. हो, फोनवर सांगितलं होतं तुम्ही तसं, पण नेमकं काय झालं होतं त्यांना? लिंबूने विचारलं. मला फसवत होते ते. त्यांचं बाहेर एक अफेअर होतं. कदाचित जास्तही असतील. त्यांना त्याचाच पश्चाताप झाला असावा. आमच्या कर्जतच्या फार्म हाऊसवर त्यांनी डोक्यात गोळी घालून स्वतःचा जीव घेतला. हे सांगताना तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. पण असं काही घडलं नव्हतं. खरं कारण लिंबाजीला माहीत होतं. त्या भयंकर मानवी किड्यासारख्या आकृतीने आपल्या अकराळ विक्राळ जबड्यात पकडून तिच्या नवऱ्याच्या डोक्याची शकलं उडवली होती. त्यावेळी आपल्याला खिडकीतून डोकावताना पाहून तो म्हणाला होता, मी चुकीचा नव्हतो. लिंबाजीला सगळं अगदी काल घडल्यासारखं स्पष्ट आठवत होतं. त्याने पुढे विचारलं, बंदुकीच्या गोळीनेच मृत्यू झाला हे कसं कळलं तुम्हाला? आमच्या ड्रायव्हर काकांना मी त्यांच्या मागावर ठेवलं होतं. हे घरी परतले नाहीत म्हणून सकाळीच काका फार्म हाऊसवर पोचले. बंगल्यात कुणाची हालचाल दिसेना. काकांनी दार ठोकलं, प्रतिसाद मिळेना. त्यांनी मला फोन केला. मी इथून निघाले. पोलिसांनाही बोलावण्यात आलं. त्यांनी दार तोडून आत प्रवेश केला. माडीवर हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. डोकं छिन्न विछिन्न झालेलं. शेजारी त्यांची लायसन्स गन पडलेली. तिच्यावर यांच्या हाताचे ठसे सापडले. गोळी डोक्यातून आरपार जाऊन भिंतीत रुतलेली. ही आत्महत्या नाही तर काय? पोलिसांनी फाईल बंद केली. माणूस गेला की त्याचे सर्व गुन्हे माफ होतात. मीही त्यांना माफ केलंय. म्हणून तुम्हाला तपास थांबवायला सांगितला. त्या स्त्रीने करुण स्वरात हकीकत ऐकवली. मग हातातल्या नाजूक रुमालाने डोळे टिपले. यांचा अशा प्रकारे मृत्यू झाला हे ऐकून माझ्या सासू सासऱ्यांना जबर धक्का बसला. जगण्याची आसच उरली नाही. जिवंत पुतळ्यासारखी अवस्था झाली आहे त्यांची. तुम्ही पाहिलंच असेल येताना बाहेर. तिने पुढे म्हटलं. दोघांनी मान डोलावली. निरोप घेतला. दाराबाहेर पडले.
बंधो लिंबाजी, तुम्हा दोघांच्या कथेत संगिनी आणि काडतुसाचं अंतर आहे बरं का? अस्मादिकास याचा काही ताळतंत्र लागत नाही.
विशाल पुटपुटला. मला पण तेच समजत नाही आहे मित्रा. आता अचानक ही बंदूक आली कुठून? नॉनसेन्सच आहे सगळं. लिंबाजी डोकं खाजवू लागला.
श्रीमती सुधादेवी असत्य कथन तर करीत नसतील ना बंधो लिंबाजी? अस्मादिकास शंका येत आहे.
विशालने भुवया उडवल्या. पण खोटं बोलून तिला काय मिळणार? तरी आपण कर्जत पोलीस चौकीत जाऊन खात्री करूच एकदा, लिंबू म्हणाला. दोघंही कारने तिथून थेट कर्जतला निघून गेले.
राजेशने बरीच खटपट करून अमेयचं फेसबुक प्रोफाईल शोधून काढलं. तिथे त्याचे काही फ्रेंड्स सापडले. त्यांच्याशी चॅटिंग केल्यावर कळलं की अमेयचा 2 महिन्यांपूर्वीच मृत्यू झाला होता. त्याने बाथरूममध्ये फुटलेल्या टाईल्सने गळा चिरून आत्महत्या केली होती. इतक्या क्रूर पद्धतीने कोण स्वतःचा जीव घेतो? आत्महत्येचं कारण कुणालाच ठाऊक नव्हतं. पण अमेयचा पत्ता सापडला. पुढे कधीतरी कामाला येईल म्हणून राजेशने तो डायरीत लिहून ठेवला. मग लिंबूला फोन लावला. त्यावेळी तो विशालसह कर्जतला होता. ब्रेकिंग न्यूज आहे लिंबू, ऐकून हादरशील. अमेयाचा 2 महिन्यांआधीच मृत्यू झालाय. आत्महत्या केल्याय त्याने. काय म्हणतोस? Totally ridiculous. अरे आत्महत्या कसली, त्या भयानक सावलीने जीव घेतला असेल त्याचा. इथे सुद्धा तसंच झालंय. मी माझ्या डोळ्यांनी सुधाच्या नवऱ्याला मरताना पाहिलं होतं. त्या किड्यासारख्या आकृतीने जीव घेतला होता त्याचा. पण ती म्हणते डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली. कन्फर्म करायला आम्ही कर्जतच्या पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो आणि खरंच पोलिसांनी घटनास्थळावरून बंदूक आणि गोळीचे अवशेष हस्तगत केल्यात. मला तर काही कळतच नाही आहे नॉनसेन्स. सगळे पुरावे जमवून चेतूच्या समोर ठेवूयात, तो बघेल काय ते. लिंबाजीने थकलेल्या आवाजात म्हटलं. एक महिन्यापूर्वी कार्तिक एक खुशाल चेंडू तरुण होता. आजच्या पिढीला कळेल अशा शब्दात सांगायचं तर हॅप्पी गो लकी मॅन. त्याला कुठल्याच गोष्टीची पर्वा नव्हती. काही जण तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतात. कार्तिकच्या तोंडातील चमचा सोन्याचा नसला तरी चांदीचा नक्कीच असणार. कसं ते बघा. कार्तिकचे बाबा रेल्वेत इंजिनियर आणि आई सरकारी शाळेत शिक्षिका. दोघांनाही उत्तम पगार. आयुष्यभराची बचत आणि रिटायर्ड झाल्यावर मिळालेला प्रॉव्हिडंट फंड यांचा सुयोग्य वापर करून त्यांनी मुंबईत कुठल्याही कर्जाशिवाय 2 BHK flat घेऊन ठेवला होता. शिवाय त्यांची पेन्शन सुरू असल्याने कार्तिकला घरखर्च आणि उतारवयातील आईबाबांचे आजारपण याचंही टेन्शन नव्हतं. कुणाला काही झालंच तर तिघांचाही प्रत्येकी 25 लाखांचा मेडिक्लेम बाबांनी काढून ठेवलेला. उमेदीच्या काळात बाबांनी कोकणात नदीकिनारी जमीन घेऊन ठेवलेली. काही वर्षांपूर्वी तिथे फार्म हाऊस बांधून ते भाड्याने दिलेलं. तो पैसा ते म्युच्युअल फंडमध्ये गुंतवत आणि हे सर्व काही त्यांच्यानंतर कार्तिकचं होतं. अर्थात तो एकुलता एक नव्हता, त्याला एक बहीणसुद्धा होती. वयाने त्याच्यापेक्षा 9 वर्ष मोठी. कार्तिक कॉलेजात असतानाच तिचं लग्न झालेलं. कार्तिकचे भाऊजी आर्किटेक्ट होते. लग्नानंतर 2च वर्षांनी त्यांना नेदरलँडच्या एका बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरी लागली.
उत्तम पगार, राहण्याची सोय. कार्तिकची ताई सहपरिवार कायमची तिथेच स्थायिक झाली. म्हणजे त्याच्यावर एक भाऊ म्हणूनही कुठलीच जबाबदारी नव्हती. उलट रक्षाबंधन आणि भाऊबीजेला त्याची ताई आणि भावोजीच परदेशातून त्याच्यासाठी महागड्या भेटवस्तू पाठवत असत. तर अशी दाही बोटं तुपात असलेला कार्तिक चांगला लाडाकोडात वाढूनही वाया गेला नव्हता. फक्त कसलीच चिंता नसल्याने मनात येईल ते करायचा. पैशांची गरज नव्हती. पण एवढा सुशिक्षित तरुण घरातच बसून आहे असं कुणाला वाटू नये म्हणून त्याच्या बाबांनी ओळखीचा वापर करून त्याला एका मोठ्या कंपनीत चिकटवलं. कार्तिक आळशी नव्हता. त्याला कामात मजा येऊ लागली. शिवाय आता पॉकेटमनीसाठी बाबांवर अवलंबून राहायची गरज नव्हती. सोमवार ते शुक्रवार तो प्रामाणिकपणे काम करायचा. वीकेंडला मात्र आयुष्याचा यथेच्छ आनंद लुटायचा. Party, night out, long drives, backpack picnics, सतत काही ना काही सुरूच असायचं त्याचं. कधी कधी तर चक्क तो सोमवारीच घरी परतायचा. त्याला ड्रग्ज वगैरे गोष्टींचा नाद नव्हता. कधीमधी मित्रांसोबत बियर प्यायचा एवढंच. त्याचा मित्रपरिवार मोठा होता. त्यांचे सतत काही ना काही धमाल प्लॅन्स चाललेले असत. कुणीच नसेल तर तो एकटाच टॅबवर टाइमपास करत असायचा. असंच एका रात्री सर्फिंग चाललेलं असताना त्याला अमेयचा ब्लॉग सापडला. आपण फिरून आलेल्या ऑफबीट डेस्टिनेशनची माहिती अमेय ब्लॉगवर टाकायचा, तेही मराठीत. कार्तिकला त्याचं लेखन आवडलं. तो अमेयला फॉलो करू लागला. कितीही व्यस्त असला तरी नियमितपणे त्याचे ब्लॉग्स वाचायचा. आणि एक दिवस अमेयने काहीतरी विचित्रच लिहिलं. ते थोडं हॉरर पद्धतीचं होतं, पण कार्तिकला खूप आवडलं. हॉरर, मिस्ट्री आणि सस्पेन्स कुणाला आवडत नाही? नेहमीच्या अमेयच्या ट्रॅव्हेलॉगपेक्षा हेच अधिक मस्त आहे असं कौतुकही त्याने कमेंटमध्ये केलं. 15 दिवसांनी पुन्हा अमेयने तशाच भयंकर 2-3 ओळी लिहिल्या. कार्तिकने त्या थोड्या उशिरानेच वाचल्या, पण वाचण्याआधीच लाईक केलं. अमेय काहीतरी नवा प्रयोग करतोय असं त्याला वाटलं आणि भंकस करू नकोस अशी कमेंटही त्याने केली. त्यानंतर जवळपास महिनाभर अमेयने काहीच लिहिलं नव्हतं. निरनिराळ्या गोष्टीत व्यस्त असल्याने कार्तिककडेही वेळ नव्हता. एका रविवारी कार्तिक आपली खंडाळ्याची पिकनिक आटपून खूपच उशिरा घरी परतला. दुसऱ्या दिवशी कुठल्याही परिस्थितीत ऑफिसला पोचायचं होतं. हातपाय न धुताच त्याने कपडे काढून पलंगावर अंग टाकलं, पण दिव्याचा प्रकाश थेट डोळ्यांवर येत होता. म्हणजे त्याने मेन लाईट बंद केलीच नव्हती. नाईलाजानेच तो उठला, भिंतीपर्यंत चालत गेला.
जांभई देत दिवे बंद केले आणि पुन्हा पलंगाकडे वळला आणि त्याच्या अर्ध्या उघड्या डोळ्यांनी जे दिसलं ते पाहून त्याची झोपच उडाली. कारण त्याच्या बेडजवळ एक भयप्रद काळी सावली त्याच्यावरच डोळे रोखून उभी होती. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.